नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलेत सकाळचे 8:15. तर बाकीचं आवरून झालेले कपडे वगैरे. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल नाश्ता बनवते मी आता. तर नाश्ता आहे तर मिसळ बनवायची, तर मिसळची तयारी चालूच आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत मी ते शेअर करते. आणि मावशी लसूण वगैरे निवडताय, आई गेले आता शेतात आणि माझं काम चालू आहे मिसळचं. निशू जयू दोघंजण अजून आलेले नाही आहेत. तर मी माझ्या पद्धतीने मिसळ कशी बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय कराल. त्यासाठी मी तुमच्यासोबत मी ती रेसिपी शेअर करते. चला तुम्हाला याच्या पुढची रुटीन दाखवते. चला, मी इकडे मटकी घेतलेली आहे, कोंब आलेली आणि एकदम छान अशी कोंब आली होती त्याला, हे बघा. तर ती तेल आणि थोडीशी हळद टाकून छान अशी शिजून घेतलेली, एकदम मऊसूत. हे बघा, एकदम मऊ. आणि आता आहे तर मी मसाला बनवते. तर मसाल्यासाठी आधी कांदा फ्राय करून घेतला, थोडासा ब्राऊन कलर आला तोपर्यंत. आणि त्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकले आणि थोडासा लसूण टाकला, म्हणजे जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढा लसूण टाकला. आणि हा मसाला रेडी होतोय आणि बाकीची अजून तयारी करायची बाकी आहे. तर मसाला रेडी झाला की पुढची प्रोसेस तुम्हाला तसं दाखवतेच. आणि टोमॅटो मस्त मऊ होतो तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. इकडे आपला मसाला रेडी झालेला आहे, म्हणजे भाजून. तर थोडंसं गार होतं, अजून गरम खूप गरम आहे, तर थोडंसं गार झालं की मग आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. मिसळची तयारी करून घेतलेली इकडे आहे. तर 2 कांदे कापलेले छोटे, याच्यातून पण थोडंसं कमी म्हणजे उरू देणार आहे मी कांदे, कारण याच्यात पण आपण कांदे घातलेले आहेत आणि मिसळमध्ये पण वरून कांदे लागतात म्हणून कमी करणार आहे. आणि एक टोमॅटो आणि 2 टोमॅटोची प्युरी पण बनवायची. आणि इकडे मी आहे तर भज्यांसाठी पीठ रेडी केलेलं आहे. तर चला आता करायला घेऊ. आणि कुणाला बटाट्याची चटणी आवडते तर कोणी भज्या वगैरे फ्राय करतात, तर मी भज्या करणार आहे, कारण काल डोसे बनवले होते ना, मग बटाट्याची चटणी बनवली होती, तर आज ते कोणीच खाणार नाही म्हणून भज्या बनवते गरम गरम भज्या, म्हणजे मिसळसोबत मिक्स करण्यासाठी भज्या करते आता. तर आता इकडे कांदे वगैरे टाकते मी कढईमध्ये, कढई पण गरम झालेली आहे. चला इकडे हा मसाला छान असा बारीक मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे बघा. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं भज्यांसाठी, तर आता भजे काढून घेऊ.
इकडे भज्या फ्राय करते आणि इकडे होतोय आपली मसाला रेडी, सॉरी मिसळची तयारी. इकडे कांदे आणि टोमॅटो टाकून दिले, ते छान असे फ्राय झाले की मग आपण जो मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला आहे ना तो टाकू. तर आपण आता हा मसाला टाकून घेऊ. सॉरी गाईज, व्हिडिओ बनवण्यासाठी कोणीच नाही म्हणून मीच तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आणि आता हा मसाला टाकून घेते, मग पुढची प्रोसेस दाखवते. मसाला टाकून घेतलेला आहे आणि तो छान असं मिक्स करते आणि थोडासा कढीपत्ता पण टाकलेला आहे. हा मसाला छान असा मिक्स झाला की आपण लाल चटणी वगैरे टाकू. इकडे आपल्या भज्या पण रेडी झालेल्या आहेत काढून. तर इकडे घेतला आहे मसाला, लाल चटणी, गरम मसाला, थोडीशी हळद आणि हा छान असा फ्राय झालेला आहे कांदा आणि टोमॅटोचा मसाला. छान असं मिक्स करायचं आहे. मी इथं आपल्याला गरम पाण्याचा यूज करायचा आहे. मी गरम पाणी घेतले आणि थोडंसं टाकायचं आहे. मसाला छान असा शिजण्यासाठी गरम पाणी जास्त नाही, थोडंसं यूज करायचं आहे. अजून थोडंसं. आणि आता हा मसाला शिजू द्यायचा आहे 5-10 मिनटं. थोडीशी टोमॅटो प्युरी यूज करायची, एकच टोमॅटोची. मसाला छान फ्राय झाला आहे. आता याच्यात टाकायची आपल्याला उसळ, फक्त उसळ टाकायची, पाणी टाकायचं नाही. उसळ टाकून झाली की मिक्स करायचं आहे छान असं. आणि उसळ त्या मसाल्यात थोडीशी राहू द्यायची, मग पाणी टाकायचं आहे वरून. तर ऑलमोस्ट मिसळ झालेलीच आहे समजा, कारण मसाला रेडी झाला. त्यात जी आपण शिजून घेतलेली मठ आहे ना ती त्याच्यात टाकायची आहे आणि थोडा वेळ असं फ्राय होऊ द्यायचं, मग पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही, पाणी आपल्या अंदाजाने टाकायचं. आपल्याला किती नंतर तो रस्सा लागतो, किती वेळ किती लागतो. आम्हाला सगळ्यांना रस्सा खूप आवडतो, तर त्यासाठी मी थोडीशी पाणी एक्स्ट्रा टाकणार आहे. आणि मिसळ छानशी फ्राय होते, थोडासा वेळ लागतो पण छान अशी मिसळ रेडी होते हॉटेलसारखी एकदम. तर चला त्याच्यात टाकायचं आहे आधी मटकीचं पाणी टाकू आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला गरम पाण्याचा यूज करायचा आहे. तर हे झालं की आता गरम पाणी.
आणि याला आता छान अशी उकळी येऊ देऊ. थोडंसं अजून. आता मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. मिसळला छान अशी उकळी येते तोपर्यंत मिसळ सर्व करण्याची तयारी करून घेऊ. चला तर सगळ्यात आधी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे सर्व करण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर, इकडे आहे बारीक शेव, 2 लिंबू म्हणजे याचे काप करून सर्व करण्यासाठी लागतील ते, आणि भज्या आणि फरसाण घेतलेलं आहे. तर फरसाण असं जाडसर घ्यायचं आहे. तर एवढी वस्तू लागणार आहेत सर्व करण्यासाठी. इकडे मिसळला छान अशी उकळी आलेली आहे आणि तरी पण बघू शकता किती छान आलेली आहे. हे बघा. चला गाईज, आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर सगळ्यात आधी खाली उसळ टाकायची. उसळ टाकून झाली की इकडे भज्या अशा मॅश करून टाकायच्या आहेत. फरसाण टाकायचं आहे, चिवडा. आणि ही माझी डिश आहे, बाकीच्यांचं खाऊन झालेलं आहे. तर मला जास्त कांदे आवडत नाही म्हणून थोडेसेच कांदे. तर आता वरून जो कट केलेला आहे आपण तो टाकून घेऊ रस्सा. थोडीशी बारीक शेव टाकायची, थोडीशी कोथिंबीर, जी मला वरून कोथिंबीर आणि कांदे आवडत नाही म्हणून थोडीशी कमी. आपली प्लेट रेडी आहे. तर बघू शकता तिचा लुक किती छान दिसते ते.